अ, लोक आंदोलन न्यासच्या वतीनं आपण आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की अ, धाराशिव बोरफळ रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. याबाबत आपण वारंवार तोंडी संबंधित अधिकारी यांना कळवलं आहे, परंतु हे कामात बोलतात की आम्ही बदल करू करू, परंतु तसंच काम चालू आहे. जे की हे काम अ, करत असताना संपूर्ण रस्ता अ, उकरणं गरजेचं आहे, एक मीटरपर्यंत अ, काळ्या मातीत जाणं गरजेचं आहे, परंतु हे फक्त डांबर लेअर काढत आहेत. त्यानंतर त्याची सोलिंग नाही, मुरुम टाकल्यानंतर ना त्याला पाणी मारून अ, दबई करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं सेफ्टी फीचर कुठलेही नाहीत, रिफ्लेक्टर लावलेले नाहीत, पुलं चालू आहेत. त्याच पद्धतीनं नालीचंही काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे, त्याला अ, दबई नाही ना नालीला केली, आदर मुरमाच्या वरील सगळं म्हणजे अ, काम एकदम निकृष्ट दर्जाचं आहे, जेणेकरून हे काम जास्त काळ टिकणार नाही. याच्यामध्ये जास्तीत जास्त हा गुत्तेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने भ्रष्टाचार चालू असलेला दिसत आहे. त्याच्यामुळं आपण अ, सविस्तर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपण अधीक्ष अधीक्षक अभियंता धाराशिव यांना पण, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पण आपण निवेदन देत आहोत आणि ते पण सांगत आहेत की हे काम M S I D C Chhatrapati Sambhajinagar यांच्याकडे आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्यांनाच तक्रारी करत राहा, आम्हाला काही नका सांगू. त्यामुळं आपण त्यांना पण हे निवेदन देत आहोत. तरी आमची मागणी ही आहे की तत्काळ कामात बदल व्हावा, जे नियमानुसार काम आहे त्या पद्धतीनंच काम व्हावं, अन्यथा आम्ही भविष्यात या कामाविरुद्ध आंदोलन करणार आहोत. याची जबाबदारी सर्वस्वी अधिकाऱ्यांची राहील.
बरं सर, आता तुम्ही कुठं तुम्हाला रस्ता खराब झालेला वगैरे काय दिसला का, किंवा नाल्यांचं काम बघता तुम्ही तर काय त्यात चूक आढळली का?
हो, अ, बऱ्याच ठिकाणी ही अ, म- ज्या ठिकाणी बेस तयार झाल्यानंतरनं, रस्त्याचा बेस तयार झाल्यानंतरनं वरी चार लेअर आहेत, त्याच्यामध्ये पाचशे एम एम हा मुरुम भरायचा आहे, म्हणजे पाचशे एम एम म्हणजे दीड फूट मुरुम भरायचा आहे, परंतु त्या ठिकाणी अर्धा फूट पण मुरुम भरलेला नाही आणि त्याच्यावर दुसरा जी एस बीचा लगेच थर त्यांनी अ, खडी टाकायला चालू केलेलं आहे. त्यांना सांगितलं, त्यांनी अ, बोलतात की नाही, तसं काय होणार नाही, अ, जे नियमात आहे त्या पद्धतीने आम्ही काम करून घेऊ, ज्या ठिकाणी चुका झाल्यात ते आम्ही बदल करू. तसेच अ, पुलाचे काम चालू आहे, त्याच्यामध्ये पण कुठंच रिफ्लेक्टर बसवलेले नाहीत. बऱ्याच ठिकाणी सावधान इथं पुढे काम चालू आहे, जेणेकरून अपघात टळतील. बऱ्याच वेळेस महत्त्वाचे याच्यामध्ये पर्यायी रस्ता जो दिलेला आहे एक साईडनं, तो पण अत्यंत खराब झालेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच बस सेवा ही बंद झाल्या आहेत. वाहतुकी प्रवाशांना फार मोठी अडचण अ, सध्या होत आहे. औसा गाडी ह्या बऱ्याच बंद अ, बंद झालेल्या आहेत.
बरं सर, आता हे जर तुमच्या कामाकड, तुमच्या निवेदनाकड लक्ष जर दिलं नाही शासनाने, तुमचं काय म्हणजे पुढची रणनीती काय असणार आहे?
जर आपण या निवेदनावर यांनी काही कारवाई केली नाही तर आपण भविष्यकाळात विविध प्रकारचे आंदोलन करणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार संबंधित अधिकारी राहतील.